तर मित्रांनो, आज आहे आपल्या गावातल्या शाळेत मार्केट. तर चला जाऊयात तिथं. मी आणि बाबू चाललोय, दाखवतो. बाबू आलाय तिकडे, खायला चाललो आम्ही काय काय बघायला. तर चला जाऊयात, तिथे गेल्यावर भेटतो. आद्याला घेऊन आले मी इथं.
भाऊ, असं सांगा तुम्ही मला बाजूला व्हा म्हणून मी.
तर मित्रांनो, आता आद्याला मंचुरियन पाहिजे,
मी त्याच्यात नाही कापली.
मंचुरियन घ्यायला आलो आम्ही.
म्हणजे मस्त करतो याला बोलायला सांगायचं झालं बघ.
ए जुईताई, ए जुई, मला पण घे. बुरशी आले वाटतं त्या बघ, आंघोळ नाही धुतली काही नाही. अरे घे तो विकत, तशीच खात त्यातला उचलून. दीपे पण आलता ना घ्यायला.
नको ना एवढ्या कपाच्या नाही.
पिशवी पण नाही आणली.
मग पिशव्या नको आणायला.
पिशवी नाही घेऊन यायला पाहिजे.
काय
ठेवून दे माझ्या साईडला.
हे काय काय रे तुझ्या, आता तूच काय आला बसलाय? चना बेल दे आम्हाला.
हे चना भेलदे बनवून का सारिका नाही हे लागलो तिथं त्या वलतलं नाही सांगा मटर आहे.
नाही खाल्लं तिने.
ती नाही खाल्लं, तिलाच पहिले दिलेलं. दीदी ये, हे बघ मंचुरियन घे घे दीदी. नको रे.
बुरशी आले म्हणून लाजतोय. झाली का रे? काय घेतलं ना आता खायला? बुरशा बुरशा
हे इकडे बघा, इकडे शूटिंग चालू आहे.
मधुरा तिकडे बघ, शूटिंग नको, फोटो काढ फक्त.
काढला,
आपलं ब्लॉक बनवून देऊ, ब्लॉक येईल.
ब्लॉग बनवा, बनवा ब्लॉग. आमच्या दुकानावरती एवढे सगळे महिला ग्राहक आलेले आहेत.
हा भरत भरत पिशवी इकडे गर्दी आमची. बघू बघू काय आता कसा करतोय.
दमला तो, घाई झाली.
आता आद्याला घेतलंय पॅटीस खायला. माझा बाबा येतील खाऊ घ्यायला येतील का? हा तू खा, कसं लागतं सांग मला, मस्त आहे का सांग. हां सांगा. नाही असं नाही बोलायचं का. चटाशे कसं लागतं? मस्त लागतं का? का लवकर आता इथं आल्या इडली घ्यायला. तो दुकानाचं नाव काय रे?
हा.
नाव काय?
पिस्टन इडलीवाला.
पिस्टन इडलीवाला का? पिस्टन कुठे आहे?
तो पिस्टन तो मोठा कुठे?
पिस्टनचा बाप्पा कुठे आहे?
गेला तो गेला.
गेला.
कुठे गेला?
घरी गेला.
तू आम्हाला इडली दे चल लवकर एक प्लेट.
हा, थांब.
आज धंदा कसा करतोय असा?
हा.
दमशील तू, लवकर दे, पाहुणे पळून जातील.
ती नको देऊ, फक्त हीच दे, ही सुकी चटणी दे. ती कुठे वाटी घेऊन फिरायची.
छी. माखवला तुम्ही सगळा. थांब मी देतो, थांब.
इंग्लिश काय करतो? बस.
घे कर पॅक. देऊ का?
काय?
किती रुपये देऊ?
10.
पिस्टनच्या बाप्पा जवळ दिलं पैसे.
नाही दिलं.
दिलं तरी घे 20 रुपये, 10 रुपये दे मला परत.
बस.
पडलं ते पण पैसे.
पडलो आली.
कसे लागतं?
मस्त.
झाला वाटतं कमाई झाली रे तुझी. तिला बसवले एकटीला. काय घेता तुम्ही? भेल मंचुरियन पण टाकतं ती.
चायनीज भेल. हा, मंचुरियन.
बघ का हे
घरी पण त्याच आहे नाश्त्याला.
तुझं आले म्हणून.
हो.
इडली घातली, भेल घेतली, बस
एवढाच कसा लागला?
एक नंबर आहे. खूप छान उपकार आहे टीचरचा.
हा
हो, सपोर्ट करा सर्वांनी.
घेतला.
हो, घेतले. हा, ऑर्डर केले आता. हे बघ.
आता आपण हे बाबू घे.
मारते तो.
सॉस यो राहू दे. हा, लाव सगळे. हे ते किती आहे कलिंगड? ओरड जरा थोडासा. हा, कलिंगड घ्या, कलिंगड घ्या. आता बोल. 10 रुपयाला सोड, 10 रुपयाला सोड, बोल.
टॅमॅटो द्या.
हे बघ तुला का
वहिनी ना आदिती वहिनी नेतोय.
कांची वहिनी
1 किलो
मम्मीची शॉपिंग आमच्या
सगळा तर सांडला.
सगळ्यांची घेतले, सगळ्यांना आनंद नाही गेला.
हा.
हे बघ अजून आहे.
मटर दे 50चा.
मटर कर, 1 किलो मटर कर.
1 किलो.
हा, पिशवी घे, पिशवी घे.
बाबू तू काय घेते अजून? घेते काय? हँड मागला का अजून खाता ती? दमलो मी, घामाघूम झालो. टमाटे घेतले ना आईला, बायजाने घ्यायला सांगली.
वरती वर. दोन तीन घे ना आता.
मित्रांनो, आता आम्ही घेतलाय जिरा सोडा प्यायला. बाबू चेस चेस.
अरे नाव बोल.
नाव सांग तुझा.
दर्शन. तू काय काय विकायला आणलं बोल.
गुलाबजाम बोल.
हा.
काव्या मच्छिंद्र टाकले, चायनीज भेल आणि मंचुरियन. माझे नाव समर्थ कैलास तुरुले.
काय
समर्थ कैलास तुरुले.
काय आणलंय तुम्ही विकायला?
इडली सांबर, खोबऱ्याची चटणी, चिवडा, भाकरवाडी, अजून 5 रुपयाचे लाडू.
ओके ओके.
शिंदे आणि लय.
काय आणलंय तुम्ही विकायला?
लिंबू सरबत आणलेला आणि पाणीपुरी, शेवपुरी आणि आपल्याला समोसा, पॅटी सगळे.
सांग.
पार्थ राजेश पाटील.
काय आणलं विकायला?
समोसा 10 रुपयाला.
समोसे 10 रुपये.
कवी राहुल राजगुरे.
काय आणलं विकायला बाय?
क्लिप. आपल्या गुलाबजाम.
ओके.
हाय हाय.
हाय. आता तुझी सांग,
नील नानासा आतमडे.
काय आणलं विकायला? तुमचं स्टिकर.
बोला.
आज आम्ही आमच्या गिरवले शाळेमध्ये लहान मुलांचा बाजार भरवलेला आहे. त्याला आपण मार्केट डे म्हणून पण साजरा करतो. त्याच्यामध्ये विविध मुलांनी कुणी पालेभाजी आणलेली आहे, कुणी शेकट्याची शेंगा, पदार्थ आणलेले आहेत. आणि हा भरवण्याचा आमचा मूळ उद्देश हा आहे की मुलांना व्यवहारिक ज्ञान मिळावं किंवा त्यांना जर सुटे पैसे द्यायचे असतील तर गणिती ज्ञान जे आपल्या व्यवहारिक ज्ञानामध्ये अप्लाय होतं तर ते एक परफेक्ट मुलांना यावं, जमावं, याच्यासाठी हा या उपक्रमाचा हा छानसा उद्देश आहे.
Thank you.
प्राथमिक शाळा गिरवले येथे आज एक मार्केट भरवला गेलेला आहे. पहिली ते पाचवी पर्यंतची मुलं आहेत तिथे. एक मुलांना व्यवहाराचं ज्ञान समजावा, बाजारामध्ये कसा व्यवहार करावा किंवा काय करावा, मार्केटमध्ये वस्तू घेताना कशी बार्गेनिंग करावी, हे त्यांना माहिती व्हावं आणि व्यवसाय केल्यानंतर व्यवसायातून कसं आपण दोन पैसे प्रॉफिट कसे आपण मिळवता येईल. आता काय झालंय, युग असं झालं आहे का नोकरी जास्तीत जास्त हायर शिकणारा मुलगा असेल तो नोकरीच्या याच्यावर होतो. पण जर समजा आज 60-70% पर्यंत जरी मुलगा असेल तरी त्याला व्यवसायामध्ये झोक घेतली पाहिजे. व्यवसायामध्ये अडून राहत नाही. नोकरीवाला माणूस हा 8 तास गुंतलेला राहतो आणि घरी येऊन सुद्धा त्याला डोक्यामध्ये त्याच्या तीच कल्पना, बाबा नोकरी आज उद्या हे काम कर ते काम कर, पण नोकरी पण धंदे व्यावसायिकवाल्याला कसं असतं, फ्री माइंड, चला 2 दिवस काम केलं 2 दिवस फ्री राहू शकतो. दुसऱ्या कामगारांवर आपण त्याची जबाबदारी टाकून त्याला एक वेगळा सेफ साईड मिळतो. म्हणून प्रत्येकाने व्यवसायामध्ये झुंकलं पाहिजे हे माझं मत आहे.
गिरवले इथे छोट्या मुलांचं मार्केट भरलं आहे, मस्त मार्केट भरलं आहे आणि कमी पैशामध्ये सर्व गोष्टी भेटतात.
मार्केटचं नियोजन करताना शाळा समिती, शाळेचे शिक्षक जिवडे सर, मॅडम यांनी खूप मेहनत घेतली.
आपले
कसं आहे माहिती का, मुलांना नुसतं शिक्षण शिक्षणच नाही, पण हे जे बाजाराची सुद्धा माहिती लोकांना, एक पहिली ते पाचवीचीच मुलं आहेत त्यांना हे माहिती होणं गरजेचं आहे. ग्राउंडवर सुद्धा काय चालतं हे त्यांना माहिती होणं गरजेचं आहे. चांगला उपक्रम लागलेला आहे, आमची त्यांना शुभेच्छा.
Thank you साहेब, धन्यवाद साहेब.
ना तू पण बोल, बोल थोडंफार, कसा वाटला कार्यक्रम तुला?
मी तर काय बोलणार, कार्यक्रम एक नंबर आहे, लय मस्त. मुलांना असं जर असं लहानपणापासून जर सवय लागली तर उद्या मोठे झाल्यानंतर ते काहीतरी व्यवसाय करू शकतात. आणि सरांनी मस्त आयोजन केलेलं आहे. सरांचं पण आणि मुलांचं पण, मुलांनी पण प्रोत्साहन केलं आहे, मुलांना पण लाजत लाजत नाही, मस्त ते हे करतात, व्यवसाय करतात. त्यामुळे सर्वांचं धन्यवाद. आणि आम्हाला आता स्वस्तात मिळाले, आम्ही डबा भरले, दोन पिशव्या भरल्या, दोन पिशव्या भरलेल्या आहेत मी, मला मस्त स्वस्तात मिळालं सगळं.
आणि नारायण पण डबा भरून घेतलाय बघा.
धन्यवाद सर्वांचं. बस.